दादा, कशी टेस्ट आहे?
एक नंबर, म्हणजे कुठंच नसेल असा बनवला.
वा, कशी टेस्ट?
हा, चांगली आहे.
हा, लई भारी आहे.
लय चांगले चव, लय भारी, जबरदस्त.
आता आमचा महिना संपल्यावर आम्ही टेस्ट करू.
आणि आपल्या गावातले पोराही बिझनेसमध्ये उतरतात, चांगलं वाटतंय. आणि सात आठ किलोमीटर जाण्यापेक्षा आपल्या घराजवळ आपल्या आपल्या स्टॉपवर आलंय, त्याच्यामुळं ज- खाण्या खायला पण आपल्याला चांगलं वाटतं.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत पारगावला, कारण पारगावमध्ये आता आपल्यासाठी आलेले आहे smoke B B Q taxi आणि त्या टॅक्सीमध्ये चिकन भाजली जाते आणि त्या चिकनची टेस्ट घेण्यासाठी आता आम्ही आलेलो आहोत पारगावला. आणि आपल्यासोबत आहे आपला दाद्या आणि सुप्रीत भोईर. सुप्रीत भोईर बोलतं सकाळपासून पाठी लागलाय का, बोलतं पारगावमध्ये टॅक्सी आली, म्हणजे त्याला नाव नव्हतं माहीत, तर टॅक्सीमधला चिकनची टेस्ट घ्यायला बोलतो आपण जाऊ. तर आता बघूया, आता मी पहिली टेस्ट घेतो आणि तुम्हाला सांगतो कशी टेस्ट आहे. तर चला आपण टेस्ट घेऊया. जसा टाइम होतोय तशी गर्दी वाढत चाललेली आहे आणि दाद्याचा सबर कमी होत चाललेला आहे. आणि सुप्रीत भोईर पण आलेला आहे. काय गाव आहे तुला?
काही पण काही पण
हा, काही काही पण जमल. ए चटणी देशाला
मी नाही पीस.
मग पीस घ्या. मालक स्वतः मेहनत घेतो बघा.
एक मला कुठे आहे?
ए कानफडा इंगोल.
有人，
अरे भाई, बनीत लावलाय आपल्याला. सबर का फल मिठा होत आहे. तसा टाइम होत चाललाय तसा गालांच्या गाला नसतोय. आणि आता आपला दादूच आलेला आहे.
हा, पार्सल आहे बाबा, पार्सल न्यायला पार्सल.
काय गावला आला? हा, खावला आलास की नाही बघायला आलास? काय काय हा, तुला काय पाहिजे?
हे काय देते सुरेश? दे काही लागेल ते, लागेल ते लागेल ते पोरांना खाव, पोरांना खावा लागेल.
हा, अरे आयटम आहे, मेनू कार्ड बघ, मेनू कार्ड बघ ना, बोल.
ए आयटम काय आहे?
नुसता काही पण सांगशील पाहिजे, टांगऱ्या पाहिजेत काय ते, आणि नावा दिली.
ए लेग पीस म्हणजे काय? लेग पीस, leg piece
हा, leg piece का? दाद्या बघ नुसता गालांच्या गाला नसतं.
गालाचे काय असतं की?
अर्धी लाल गेली त्यांनी.
有人，
हा, ए पंचवीस लावलाय, टेन्शन नको घेऊ. ए वहिनीने न्यावाला आलास का पोऱ्याला?
येस येस, ते सगळ्यांना, पोरांना पोरांना पोरांना
हा, नक्की खरा खरा सांग कोणला. हा, अरे चल पोरांना. हा, पोरांचे.
हे बघ, या असं आहे सर्वे, या असं आहे.
हा, खरा खरा सांग, खरा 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 सांग.
आणि ते पोरांना आणि ते बायकोला काय सांगतो बाबा, काय सांगायचं आता?
हा,
काय वय झाला आता, वैर आलं काय?
<laughs> होय, म्हणजे तुका डोकरा झाला.
ते आता हे बघ, केस विकलं सर्व सर्व सांगेल रे.
हा, चित्त्या चित्त्यासारखा बोलतोस तू.
का पहिले का पहिले काका तुम्हाला मामा लागलं, मग आता मग पुढे काय बोलतो आपला मुलगी तेच अजून खाल्ला नाही मी, बघतो चिकन आज काय म्हणतो, आज चेक करतो.
हा, टेस्ट टेस्ट कशी आहे? मित्रांनो, तुम्ही स्पेशल आयटम बघू शकता, ग्रीन टिक्का. आठवड्यान फक्त तुम्हाला दोनदाच भेटल, कारण स्पेशल आहे तो, एरदी नसतो तो, फक्त आठवड्यांशी दोनदा. वा, कशी टेस्ट?
हा चांगली आहे, लय चांगली चव, लय भारी, जबरदस्त.
हा लई भारी आहे. हा कितना भी खाओ,
कितना भी का मजा करो.
सौ रुपये के नीचे.
या या या,
तर दादूस, आता कौशी तुम्ही टेस्ट नव्हती केलीस, आता तुम्ही टेस्ट केलीस, आता तुला टेस्ट कशी वाटली?
बरोबर आहे. लय चांगली बरी वाटली, म्हणजे आता डबल डबल येईन मी खायला.
हा एक नंबर भारी.
चांगली चव आहे, एक नंबर चव आहे ते.
कुठला फ्लेवर ऑर्डर कुठली केली ते?
मी लॉलीपॉप सांगतो.
लॉलीपॉप कशी आव कसं वाटलं तुला?
येस, चांगलं वाटले, चांगले वाटले, लय भारी.
हा लई भारी ना? आता आपल्याला सर्व्हिस आपल्याला जवळच भेटलेली आहे, आधी आपल्याला लांब जावं लागलं, आता जवळच भेटली, तर तुला कसं वाटतंय?
डबल मी लय बरं वाटतंय, लय बरं वाटतंय.
हा लई भारी.
मग
आता परत येशील का कसा फॅमिली सोबत?
फॅमिलीसोबत.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपला मामूस पण आलेला आहे टेस्ट घेण्यासाठी. हा मामा, टेस्ट घेतलीस का नाही?
पहिलीच वेळ आलोय न्यायला, ते मला पण नाही, माझ्या मित्रांना न्यायला आलोय.
हा
मला उपवास आहे महिनाभर.
हा
हां, माझे मित्र बसले तिथे, तो घेऊन या.
ही सर्व्हिस कशी वाटली आपल्याला?
एकदम एक नंबर, आपल्या भागात एक नंबर चालू आहे.
हा एक नंबर आहे.
हां, भरपूर चालेल इथे, भरपूर चालेल.
हा आवड्या भागात नव्हती तर आपल्या पहिल्यांदा झालेली आहे, तुला कसं वाटतंय?
हां, पहिला पहिल्यांदा झालेली सुद्धा एक नंबर झाली. आता आमचा महिना संपल्यावर आम्ही टेस्ट करू.
हा चालेल, धन्यवाद.
हा ना.
टेस्ट टेस्ट कशी आहे?
मस्त लागतंय, मस्त लागतंय, एक नंबर, एकदम भारी.
हा कशी आहे टेस्ट? निखिल पाटीलचं आगमन झालेलं आहे आणि आल्याल्या आल्याल्या सुरुवात केली. कशी टेस्ट कशी आहे?
टेस्ट एक नंबर आहे, एक नंबर आहे.
हा एक नंबर. हरकत उरली ना त्यांनी, खरं मामलाय तो मागशी लागून. हा
हा बांधतोय.
नवरे लांबशी धावत धावत आला तो, कामावशी धावत आलाय.
धावतो कामावशी धावतो,
हा
कामावशी धावतो.
चिकन टिक्का खावासाठी का? आणि आता आपण ऑर्डर दिलेली आहे टिक्क्याची, आणि आता आपला टिक्का बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि आता आपला आयटम आलेला आहे. कशी टेस्ट आहे?
एक नंबर आहे, एक नंबर.
हा दादा, कशी टेस्ट आहे?
एक नंबर म्हणजे कुठंच नसेल असा बनवला.
खतरनाक.
लय खतरनाक.
आपला आयटम झालेला आहे आणि आता आपण टेस्ट करून बघूया कसे आहे, कारण मी पण पहिल्यांदाच खातोय. खतरनाक, एक नंबर टेस्ट आहे. म्हणजे मी कधी खाली नाही ना, खाली पण नव्हती. एक नंबर टेस्ट आहे.
मित्रांनो, तुम्ही पण या, एकदा टेस्ट करून बघा. आणि मित्रांनो, आपला आनंद तारेकर पण टेस्ट घेण्यासाठी आलेला आहे. काय मग?
खूप छान टेस्ट आहे. कालच खा कालच खाऊन गेलो, चांगली टेस्ट आहे. सगळ्यांनी या आपल्या गाववाल्याला प्रोत्साहन द्या आणि चांगला धंदा होते त्याचा.
सर्व्हिस कशी आहे?
चांगली सर्व्हिस, चांगली टेस्ट पण चांगली आहे. आणि आपल्या गावातले पोराही बिझनेसमध्ये उतरतात, चांगलं वाटतंय. आणि सात आठ किलोमीटर जाण्यापेक्षा आपल्या घराजवळ आपल्या आपल्या स्टॉपवर आलंय, त्याच्यामुळं ज- खाण्या खायला पण आपल्याला चांगलं वाटतंय आणि लवकर लवकर भेटते. टेस्ट अप्रतिम आहे. जशी पनवेलला टेस्ट आहे तशी टेस्ट इथे पण आहे.
धन्यवाद.
Welcome.
अभी अभी तूने चिकन टिक्का खाया तो तुमको टेस्ट कैसा लगा?
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा, एक नंबर.
हाँ? एक नंबर. आता आपल्या दाद्याला टेस्ट आवरी भारी वाटली तर त्यांनी लगेच दुसरी पण ऑर्डर दिली.
काय?
विंग्स मागवलं.
विन्स विन्स का विन्स. आता आपली दुसरी पण ऑर्डर घेतलेली आहे. अरे आलाय काय खावाला यो ना, आता बोलतो उसाचा रस घ्या. हा लोका चिकन गावला आणि यो बोलतो उसाचा रस घ्या.
घ्या घ्या.
त्याला वक्षील नाही. अरे क्या करताय, कैसा गुंडा बनेगा तू? हा बघा, जी गाडी जातोय ते आपल्या टॅक्सीकडे लक्ष जातोय, टॅक्सीची दूर कसा येतोय. आता तुम्ही विंग्सची टेस्ट घेतलेली आहे तर तुम्हाला टेस्ट कशी वाटली?
एक नंबर टेस्ट आहे. तुम्ही एकदा येऊन बघा. एक number. Pargaon I D B I बँकेसमोर लागते संध्याकाळी गाडी. एक नंबर टेस्ट आहे, एकदा खाऊन तरी बघा नक्की.
आपल्याला टेस्ट कशी वाटली? एक नंबर. मागव मागवणाऱ्याला काही ठेवीत नाही धजलं. हा अरे मना ठेवा.
अरे तुला कौशी आवाज देत होतो, कौशी आवाज देत होतो.
हा बिल भरायचं पलन. तर मित्रांनो, आता आपल्याला रजनीकांत पाटील भेटलेला आहे आणि रजनीकांत पाटील पण आता टेस्ट करण्यासाठी आलेला आहे आणि त्यांनी आता टेस्ट केली तर त्याला विचारू टेस्ट कशी होती.
टेस्ट छान आहे. मी आधी पण केली होती, ही माझी तिसरी चौथी वेळ असेल. टेस्ट सुंदर आहे, त्याची मॅगी मॅरिनेशन खूप सुंदर आहे, त्याच्यानुसार त्यांचं स्मोकिंग वगैरे खूप छान आहे.
एक नंबर.
तर तुम्ही नक्कीच स्मोक bbq इथे ही taxi लागले पारगाव इथे, तुम्ही आवर्जून भेट द्या आणि टेस्ट करून घ्या.
आता आपल्याला लांब पण जायची गरज नाही, जवळच्या जवळ एक टाकला का डायरेक्ट पारगाव.
नाही, जवळ जवळच आहे. हो, जवळच जवळच.
आपला पेट्रोल पण वाचतंय ना त्रास पण वाचतंय, जवळच्या जवळ
हो, एकदा व्हिजिट करून नक्कीच टेस्ट करा.
टेस्ट करून बघा. एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. आम्ही पण आता टेस्ट करून बघितली, एक नंबर टेस्ट आहे. तुम्ही पण या आणि टेस्ट करून बघा, एकदा खाली रोजचा येशीव. तर मित्रांनो, तुम्हाला इथे यायचं असेल, खायला टेस्ट करायची असेल तर तुम्हाला पारगावला I D B I bank आहे, त्याच्या अपोजिट बाजूला ही bbq taxi आहे, तर तुम्ही येऊ शकता. तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथे संपवतो आणि आमचा चिकन टिक्का खाऊन झालेला आहे.
लय भारी, लय भारी.
हा टेस्ट तर लई भारी आहे, तुम्ही पण या, एकदा व्हिजिट द्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला चला बाय बाय.
सबस्क्राईब करा. Bye bye.